जोहार मंडळी, आज आपण जाणार आहोत दादरा नगर हवेली खानवेलच्या पुढे 19 किलोमीटर अंतरावर असलेल्या dudhani lake किंवा दुधनीच्या बोटिंग पॉइंटला भेट देण्यासाठी. आणि या ठिकाणी आपण पूर्ण फॅमिलीसोबत आलेले आहोत आणि या दुधनी पॉइंटवरती आल्यानंतर आपण बोटिंगमध्ये बसणार आहोत आणि बोटिंगचा आनंद घेणार आहोत. आणि या ठिकाणी काय काय बघणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि या ठिकाणी तुम्ही बघत आहात एकदम व्हाईट कलरची सुंदर दिसणारी असं बदकं आहेत. या बदकांना खायला काहीतरी देऊया. बघा आता खायला दिलं, किती आनंदाने हे बदकं बिस्किटा दिलेत ते खात आहेत. आणि ही दुधनीचा बोटिंग पॉइंटचा हा प्लेस आणि किती बोटी सुंदर दिसत आहेत. चला मग आता आपण तिकीट काढूया आणि बोटिंगमध्ये बसूया आणि बोटिंगचा आनंद घेऊया. आपण आता बोटीमध्ये जाणार आहोत बोटिंगचा आनंद घेण्यासाठी. इथे लावलेला आहे 30 मिनिटाचा एक राऊंड 400 रुपये आणि एका बोटीमध्ये 4 व्यक्ती बसू शकतात. तर आम्ही टोटल 12 जण आहोत. तर आता 3 बोटी करणार आहोत आणि बोटिंगचा आनंद घेण्यासाठी पाण्यामध्ये जाऊया. पर पर्सन 100 रुपये आणि अर्धा तासाचा राऊंड असेल तर 4 व्यक्ती एका बोटीमध्ये बसतात आणि 400 रुपये. आणि एक तासाचा राऊंड असेल तर 600 रुपये. याप्रमाणे तिकीट या ठिकाणी आपल्याला आधी काढावी लागते. मागे तुम्ही बघत आहात तिकीट काउंटर. तर तुम्ही आले तर कधी या बोटिंगचा आनंद घ्या. चला मग आता आपण बोटिंगचा आनंद घेऊया. इथे तिकीट काउंटर आहे, इथे लिहिलेलं सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. 30 मिनिट एक राऊंड 400 रुपये आणि 4 व्यक्ती बसू शकतात. हा तिकीट काउंटर आणि ह्या सर्व बोटी आहेत. सो आता आपण बसूया बोटीमध्ये. आता बोटीमध्ये आपण बसणार आहोत. 12 जण आहोत, त्याच्यामुळे आपण 4-4 जण बसणार आहोत. सध्या आपला लक्की ब्रो, विकी ब्रो आणि काजल <laughs> बसलेली आहे. 4-4 जण. बरोबर. हा जानिया हो कोट जात. जॅकेट घाला लकी, घालायचं हवं तर. ही आता 65 नंबरची आहे आणि तिकडे पूनम वहिनीस वगैरे बसलेली आहे. इकडे काजल वगैरे आहे, इकडे मामा वगैरे सर्वजण. आता याच्यात आपण बसणार आहोत.
आपण काकांच्या बोटीमध्ये बसलोत आणि काका हळूहळू आपल्याला बोटिंगचा आनंद घेण्यासाठी घेऊन जातोय. एकदम थंडावा, एकदम थंडगार वाटतंय आणि या बोटिंगमध्ये खूप आनंद होतोय फिरताना. आणि आपल्यासोबत असलेले काही जण या दोन बोटी तुम्हाला दिसत आहेत, याच्यामध्ये गेलेले आहेत पुढेच. आता आपण त्यांच्या मागे मागे जाऊया. तुम्ही तुमचे दैनंदिन जीवनातील कामं करून थकत असाल आणि कंटाळत असाल तर दादरा नगर हवेली या ठिकाणी असलेल्या दुधनी लेकला भेट देऊन या ठिकाणी मनसोक्त आनंद घेण्यासाठी येऊ शकता. या ठिकाणी बोटिंगचा आनंद घेताना जेव्हा तुम्ही बोटीमध्ये बसाल तर मन एकदम हलकं आणि आपल्याला प्रसन्न करून टाकणारं असं हे वातावरण, थंड गार गार अशी वारा आणि चारी बाजूनी वेढलेले असे डोंगर आणि या डोंगराच्या दरीत वसलेला असा हा dudhani lake आणि या दुधनी लेकाच्या पाण्यामध्ये बोटिंगमध्ये फिरताना जो अनुभव आहे तो आपण शब्दात मांडू शकत नाही आणि खूप आनंद होतोय या बोटिंगमध्ये फिरण्याचा. तर तुम्हीही कधीतरी कंटाळले असाल काम करून दैनंदिन तर या दुधनी लेकला भेट द्या आणि या बोटिंगचा आनंद घ्या आणि आनंद लुटा. खूप छान असं हे दुधनी लेकचं पॉइंट आहे. आम्ही तर भाईंदरचे बंदरांचा आहात तुम्ही कोण?
अरे गरम होतं का? राहू दे, राहू दे. चॉकलेट टाकू.
बिर्याणी घेऊन येत तर मस्त, पण त्या इथं जाताना
नाही पोहोचायचं वाऱ्यामुळे इकडे.
मासला खेळ तुझा चॉकलेट.
नाही यायचा आला.
आपल्या लाईफमध्ये प्रत्येकजण काम धंद्यासाठी, नोकरीसाठी बाहेर गावी जातो किंवा कंपनीत जातो किंवा स्वतःचा व्यवसाय करतो, पण दैनंदिन जीवनाला कंटाळलेला व्यक्ती जेव्हा या दुधनी लेकामध्ये येतो आणि बोटिंगचा आनंद घेतो तर तो एकदम भारावून जातो आणि प्रसन्न होऊन जातो. आम्हीही पूर्ण फॅमिली घेऊन आलोत या दुधनी लेकला भेट देण्यासाठी आणि बोटिंगमध्ये जेव्हा फिरलो तर एकदम आनंदी असं हे वातावरण निर्माण झालं आणि सर्वजण आनंदाने बोटिंगचा आनंद घेताना दिसून आली. आपले सबस्क्रायबर भेटलेले होते आणि तेही आता बसतील, फिरतील, मस्त एन्जॉय करतील. अखेर बोटिंगमध्ये फिरलो, खूप एन्जॉय केली, खूप मज्जा केली आणि खूप आनंद झाला. तुम्हीही कधीतरी या dudhani lake किंवा दुधनी डॅमला आलेत तर या दुधनीमध्ये फिरा, आनंद घ्या आणि बोटिंगमध्ये फिरा, कारण या भागातील नागरिकांना रोजगार नाही आणि एक बोटिंगमुळेच ते त्यांना रोजगार भेटतं. तर तुम्ही आले तर बोटिंगमध्ये फिरा, जेणेकरून त्यांनाही रोजगार मिळेल, त्यांनाही दोन पैसे भेटतील आणि त्यांचं घर व्यवस्थित चालेल. क्या मजा किया की नाही बोटिंग में? फायनली बोटिंग फिरलो, dudhani lake बघितला, खूप आनंद केला. आता आपण पुढे जाणार आहोत, खानवेलला जाऊया, पेट पूजा करूया आणि पुढच्या दिशेला परत आपण एखाद्या नवीन प्लेसला, नवीन ठिकाणाला भेट देऊया. सध्या आता सर्वजण थकून आलेत, आता गाडीमध्ये बसून आता पुढे निघूया. अखेर आम्ही दुधनी लेकला फिरलो, खूप सारी बोटिंगमध्ये मज्जा केली आणि मनसोक्त जीवन जगण्याचं एक उत्तम ठिकाण म्हणजे dudhani lake हे होय. तुम्ही कधीतरी या लेकला या, बोटिंगचा आनंद घ्या, फिरा आणि मनसोक्त जीवन जगा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.